Guys, good morning to my vlogs. Me Sachin Mane. आज लिटरली ना उशीर झाला माहिती आहे. आता वाजले किती बघा, 11:30. हे बघा 11:30. म्हणजे मी आता रेशमाने हे केलेलं फोन मला, पण मी उठलो बोललो आणि पाणी केलेलं तापवला, पण झोप एवढी लागली ना, नाईट करून आलेलो, झोप एवढी लागली ना गाढ. नशीब एका अमोल मी हाय फ्रेंड आहे, त्याचा फोन आला मला, बाबा त्या जाग आली, नाही तर आज कुटाणा होता कुटाणा. विघ्नेश गेला आंघोळीला. आज आपण करूया आता चहा. तर रेशमाला तर बोललो नाही सगळं, आता ब्लॉग बघेल तेव्हा कळेल तिला, नाही तर नाही करणार तिला असं. तर बोललं ना ती तिकडे सुरू होईल, तो कळत नाही का, हे नाही का, हे नाही का, ते नाही का, अरे पोरं शाळेत जाताना हे जाताना तू मला काय झोप एवढी आहे का प्यारी, अशी बोलते ते. तर एवढ्या जोरात रागात नाही बोलत, पण अशी बोलते. चला मग आता करूया चहा. अजून तिला बोललो नाही, उद्या जेव्हा ब्लॉग बघेल तेव्हा तो कळेल तिला. ओ बाई साहब, आता चहा ओतलेला आहे, बघू शकता. यस, आपला सकाळचा चहा रेडी. आज खायला भूक लागली पण काय वेळ नाही. विघ्नेशला जायचं शाळेमध्ये, पण म्हटलं वेळ नाही आता, म्हटलं काहीतरी चहाच पिऊ आता फक्त आणि निघू. गणपती बाप्पा मोरया. देवाची केली पूजा, आता आपण पिऊया चहा, गरमागरम चहा. चहा मला खूप आवडतो, पण चहामध्ये ते वेलची विलची असेल ना अजून मस्त वाटतं. असा पसारा पडलाय ना, वैताग आला मला. पसारा बघितला असा वैताग येतो ना. अरे इथं पडलंय, हे बघा याची उलटी कामं बघा, इथं कपडे बघा असे असं असतं. आता हे दप्तर बघा इथं ठेवत, जी जागा असेल ठेवत नाही, भलतीकडे ठेवत असतो. हे अभ्यास केलेला राहू दे, रिव्हिजन करायचे. बाबू तुझा पेन कुठे आहे? पेन पेन त्याचा वस्तू कुठे असेल त्यालाच माहिती नाही. जेव्हा भेटत नाही ना मग तेव्हा डॅडी हे कुठे, डॅडी ते कुठे, असं असं सुरू असतं. चला आत्ता जरा बसलो तर पिऊया चहा शांतपणे. जावी गेस्टला सोडायला जाऊया शाळेमध्ये आणि मग नंतर मग फ्री होणार थोडासा. मग ही 2 तास आणि दुपारी 2 तास असे फ्री होतो. बघू शकता काय तुम्ही, जॉब करून Youtube करणं किती कठीण आहे. आपली झोप बघून सगळं बघून सगळं हे करायला लागतं. प्लीज सपोर्ट करा, मेहनत तुमच्यासाठीच आहे, तुमच्या एका लाईकसाठी आहे. लाईक करायला पैसे लागत नाही, सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. प्लीज मला सबस्क्राईब करा. Thank you.
अशी कामं असतात, म्हणजे घरातली कामं बघू. आम्ही दोघं पण जॉबला आहेत ना, त्याच्यामुळे असा होतो. तर रेश्माला बघू, रेश्माला बोललो जॉबला नको जाऊ, तर आपला या जो खर्च असतो तर ते पण इम्पॉर्टंट आहे. तर विघ्नेश स्कूल इंग्लिशचं आहे, त्याचा फी वगैरे सगळं मेंटेन करणं खूप हे होतं. यूट्यूबमध्ये जेव्हा पैसा येईल तेव्हा बघू. आताही स्टार्ट केलं आहे, अजून त्याला पैसा यायला अजून 2, 2.5, 3 वर्ष आहेत अजून. बघू आता, तोपर्यंत आपण एक स्टार्टअप ठेवू, कसं होतं आहे कसं नाही. तुमचे सहकार्य मला द्या. माझे ब्लॉग आवडत असेल सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा. विघ्नेशचं झालं आता डब्बा पॅक मस्त की हेल्दी हेल्दी फूड फूड या. चला बाबू, किती ॲपल बघ, ॲपल बघ. तू खा, तुझ्या फ्रेंडला पण दे, पण तू जास्त खा, ठीक आहे?
हा.
हां, तर बघ बघ डबा बघ, बस एवढं खाऊन देऊ.
बस. नको.
घे अजून.
नको.
घे. डबा पॅक झालेला फूड फूड. चला आता जाम तयारी असते गाईज. आता ऊन पडलेलं मस्त आहे की पक्क ऊन पडलेलं आहे मस्त, दिसत असेल तुम्हाला बघा. आणि आज काय पावसाचं टेन्शन, तरी मी घेऊन निघालो, काय सांगता येत नाही पावसाचं. चला विघ्नेशला शाळेत सोडायला निघालेलं आहे.
हे बघा आई. हा.
गाय तुम्ही बघू शकता व्हिडिओ किती ट्रॅफिक किती आहे बघा. या रोज ट्रॅफिकमध्ये आम्हाला यावं लागतं, जावं लागतं, म्हणून शाळेला उशीर होतो. पूर्ण ट्रॅफिक आहे, पूर्ण ट्रॅफिक आहे,
हा.
म्हणून आम्ही ना ट्रॅफिकमध्ये अवॉइड केली. आता या दुसऱ्या रस्त्याने येतोय, तो हा रस्ता मग शॉर्टकट आहे. हा रस्ता डायरेक्ट त्या रस्त्याला येऊन भेटतो सागावच्या रोडला. बघू शकता एक गल्ली बघा, एक गल्लीतून मस्त रोड आहे, तो काहीच नसतं ट्रॅफिक, कोणीच येत नाही.
हा. काय काय जणांना माहिती आहे.
हा थोड्या जणांना माहिती आहे फक्त हा रोड.
फोटो देवीचा.
शॉर्टकटने आलो, मग शॉर्टकटने मग ट्रॅफिक आहे, फुल ट्रॅफिक आहे. ठीक आहे. ही विघ्नेची इथली शाळा मॉडर्न इंग्लिश स्कूल
हा.
दाखव बाबू. मॉडर्न इंग्लिश स्कूल ईस्ट आहे, पांडुरंग वाडीकर.
हा रोड तुम्हाला माहिती असेल.
बघ आता आम्ही या रोडला जाऊन मिळणार आहे, तो दाखवतो तुम्हाला, कळेल या रोडने यायचं असतं. पण इथून ट्रॅफिक नसते, आतमधला रोड आहे. चालू ठेव बाबू, दाखव, चालू ठेव.
हा.
हे बघा, हे गावदेवी मंदिर आलं.
तुम्हाला समजलं असेल.
हा रोड सरळ आला असता, असा सरळ आला असता. ही ट्रॅफिक अवॉइड करण्यासाठी ट्रॅफिक दाखव बाबू, ट्रॅफिक दाखव. हे बघा पूर्ण ट्रॅफिक.
पण अर्धा रोड तर आम्ही क्लिअर केला.
आता हा रोड क्लिअर करायचा आहे.
गाईज बघू शकता ट्रॅफिक बघ किती आहे. साईड साईडने दाखव. हा हे बघा, फुल ट्रॅफिक, फुल ट्रॅफिक. दाखव बाबा, इथपर्यंत दाखव. हे बघा, हे रोजचं आहे, आज जरा जास्तच आहे. गाईज बघू शकता असं हिरो हिरो का झाले. आज ऊन नाही ना, त्यामुळे ते ट्रॅफिकचे फोटो त्याचा व्ह्यू आले तिकडे. आणि रोज ऊन असतं, त्याच्या रोज पाऊस असतो, त्याच्यामुळे काढता येत नाही.
आणि तुम्हाला ब्लर ब्लर दिसत असेल जास्त उन्हावरून.
ब्लर आहे.
थोडस ब्लर आहे दादी.
हा ठीक आहे, चल. गाईज आत्ताच आलो, विघ्नेशला शाळेत सोडून आलो. आपले आता पाहिले मी की 70 पूर्ण होऊन गेले सबस्क्रायबर. तर मी गोल ठेवलेला, याच्या पाठचा जर तुम्ही ब्लॉग पाहिला असेल तर मी गोल असेल ठेवलेला की 30 तारखेपर्यंत, सप्टेंबर 30पर्यंत माझे 70 होते, पण त्याच्या आधीच झाले, बरोबर. अजून 4 दिवस बाकी आहेत. तर मी काय विचार केला, आता जेवढे दिवस होऊन राहिलेत त्याच्यामध्ये कमीत कमी 10 होऊन गेले पाहिजे. आणि तर महिन्याचा आपण ठेवू गोल, महिन्याला कमीत कमी आहे ना 100 सबस्क्रायबर केले पाहिजे, हवेच आहेत. शाळेत थोडं आणायला पण जाऊया आपण, नंतर आणायला गेलं की मला दाखवतो. आज मी ट्रॅव्हल ब्लॉग पण हे केलेला आहे. ट्रॅव्हल ब्लॉग नाही म्हणजे बाहेर जा, म्हणजे काढायला मिळत नाही काहीच. काय माहिती आहे, एवढा पाऊस असतो ना लिटरली, आणि त्याला सांभाळू, त्याची बॅग करू का ते व्हिडिओ काढू, त्या आणि कॅमेरामॅन कोण, विघ्नेश, त्याच्यामुळे त्याला काय मी त्रास देत नाही. म्हटलं तुला काढता येईल का, मला काढ, नसेल तर जाऊ दे. तर आज मी केले विघ्नेशला हे करतोय, अभ्यास करतोय. विघ्नेशचा उद्या टेस्ट आहे ना, त्यामुळे. तर आपला लाईव्ह पण केले सुरू, यूट्यूबकडून SMS आलेला, म्हणजे याच्यावरती मोबाईलवरती. तर आपलं लाईव्ह पण होते सुरू आता, तर लाईव्ह पण आपण करणार आहे सुरू. तर लाईव्ह केव्हा यायचं काय यायचं सांगेल तुम्हाला. तर आठवड्यातून एकदा यायचं आहे का रोज यायचं आहे ते सांगा, का मग जॉब करून हे करून हे करावं लागणार ना. तर मी बघेल तर केव्हा येणार आहे. विघ्नेशचा चालू आहे अभ्यास, वाजले आता 12:30. विघ्नेश चालू आहे अभ्यास, आता मी करणार एडिटिंग. आता तरी ओके झालो. तर I hope तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. असेच माझे ब्लॉग बघत राहा. बाय. बाबू, बाबू काय बोलत नाही, बोल लवकर.
मेरे को सोने का है.
<laughs> झोपूनच देत नाही मी आज. अभ्यास किती आहे, काय आहे म्हणलं, उद्या ओरल आहे, परत त्याची एक्झाम आहे, परत तेच येणार आहे. याला सांगतो प्रत्येक वेळी अभ्यास करायचा नाही, एक्झाम आले की याला अभ्यास आठवतो. यावेळी मी ओरडत असतो. आता आला ना अंगावरती ओझं आलं ना एकदम.
बघतो कसं बघा. आज झोपूनच त्यांना बघ. चला बाय.